Hello everyone, good morning all of you. सर्वांचं स्वागत, सर्वांना नमस्कार. माझा आवाज वगैरे येत असेल I hope व्यवस्थित सगळ्यांना ऑल क्लिअर आहे. आवाज वगैरे येतो का व्यवस्थित? प्लीज एकदा सर्वांनी कमेंट करून सांगाल. Hello everyone, good morning all of you. सर्वांचं स्वागत, सर्वांना नमस्कार. माझा आवाज वगैरे येत असेल? चलो, आवाज वगैरे परफेक्ट आहे. जास्त विलंब न करता सुरू करूया आजचं सेशन. मित्रांनो, आज सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस चालू घडामोडी या घटकांतर्गत आजच्या सेशनमध्ये जे परीक्षाभिमुख इम्पॉर्टंट न्यूज असतील वेगवेगळ्या परीक्षा जसे की सरळ सेवेपासून राज्यसेवा या विविध परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असणारा सर्व घटक आपण आजच्या सेशनमध्ये वन बाय वन कव्हर करूया. सुरू करूया आजचा सेशन. लेक्चर सुरू करण्याआधी मित्रांनो सगळ्यांनी लक्षात घ्या, शिखर नावाचं बॅच Winsdom I A एसने सुरू केलेलं आहे. महाराष्ट्रात सर्वात कमी फीमध्ये हे बॅच उपलब्ध करून दिलेलं आहे. म्हणजे फी कमी आहे म्हणून ह्या बॅचचं युनिकनेस काय मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं फी कमी केलेलं आहे. हेतू एवढा ठेवला की महाराष्ट्रातले प्रत्येक विद्यार्थ्यांनी अभ्यास केला पाहिजे. जे स्पर्धा परीक्षा अभ्यास करतात त्यांना क्लासची ज्यांना गरज आहे तर त्यांनी या माध्यमातून अभ्यास केला पाहिजे. ह्या बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे कंप्लीट प्री आणि मेनचं सिलेबस या अंतर्गत कव्हर केला जाणार आहे. हे सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. ठीक आहे, म्हणजेच कंप्लीट कंबाईन परीक्षा दृष्टिकोनातून गट ब आणि गट क प्री आणि मेनचं सिलेबस कव्हर केला जाणार आहे. इन the sense आपण असं म्हणूया, जे मुलं मुली सरळ सेवा परीक्षेची तयारी करतात ते देखील हे बॅच एनरोल करू शकतात, कारण यामध्ये जी एचे सर्व विषय, त्यानंतर भाषा विषय म्हणजे मराठी आणि इंग्लिश, त्यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्ता हे सर्व विषय यामध्ये कव्हर केले जाणार आहेत. म्हणून सगळ्यांना रिक्वेस्ट आहे, नक्कीच हे बॅच सगळ्यांनी एनरोल करा. ठीक आहे, या व्यतिरिक्त Winsdom I A एसच्या प्लॅटफॉर्मवरती अजून काही कोर्सेस आहेत, जसं की विजयस्तंभ नावाचे बॅच आहे, त्यानंतर ना आरंभ आणि ध्येय नावाचे बॅचेस आहे. ह्या देखील बॅचेसचं तुम्ही या ठिकाणी बेनिफिट घेऊ शकता. चला, जास्त विलंब न करता सुरू करूया आजचं सेशन. मित्रांनो, पहिला न्यूज काय आहे? शासकीय योजना या घटकांतर्गत आपण हा न्यूज कव्हर करतोय. कोणता मित्रांनो? शासकीय योजना, शासकीय उपक्रम हा अलीकडील M P S C अंतर्गत घेण्यात येणाऱ्या विविध परीक्षा, not only M P S C, विविध सरळसेवा परीक्षामध्ये देखील शासकीय योजना या घटकांतर्गत प्रश्न विचारत असतात. पहिला न्यूज डिस्कस करण्याआधी सगळ्यांना रिक्वेस्ट करतो, तुम्ही जर अजून लेक्चरला लाईक केला असेल लाईक करा, लाईक करण्याचा हेतू पर्पज एवढाच आहे, तुमच्याकडून लाईक मिळवणं, जेणेकरून लेक्चर आवडतो हे त्यातून अर्थबोध होतो, मला एक त्यातून प्रेरणा देखील मिळतो. ठीक आहे, तर जास्तीत जास्त लाईक करत चला, इतर मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करत चला. शासकीय योजना या घटकांतर्गत अटल इनोव्हेशन योजना चर्चेमध्ये आहे. परत एकदा ह्या योजनेला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. ठीक आहे, काय आहे अटल इनोव्हेशन योजना ते आपण आता या ठिकाणी कव्हर करणार आहे, सुरू घ्या म्हणजे डिस्कस डिटेलमध्ये करणार आहे. तर बघा, पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अटल इनोव्हेशन मिशन सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला, म्हणजे त्याला मुदतवाढ देण्याचा डिसिजन घेण्यात आला. ठीक आहे, दोन हजार सोळामध्ये भारत सरकारने नीती आयोग म्हणजेच नीती आयोगाचा फुल फॉर्मवरती मागे एकदा कंबाईनच्या प्री एक्झाममध्ये प्रश्न विचारले होते, परत विचारू शकतात. नीती आयोगाने सुरू केलेला हा एक महत्त्वपूर्ण असा उपक्रम आहे. त्या उपक्रमाचं नाव आहे Atal innovation Atal innovation mission. म्हणजे अटल इनोव्हेशन मिशन कोणा कोणाअंतर्गत राबवला जातो? नीती आयोगाअंतर्गत. National Institution for Transforming India ते हे त्याचं फुल फॉर्म आहे. ठीक आहे, म्हणजे हा एक नाविन्यपूर्ण आणि उद्योजकतेला सांस्कृतिक म्हणजे उद्योजकतेचा जो काही संस्कृती आहे त्याला चालना देण्यासाठी सुरू करण्यात आलेला उपक्रम म्हणून ओळखला जातो. ठीक आहे, तर आता Atal innovation two Atal innovation mission two point O किंवा टू पॉईंट झिरोसाठी जो काही खर्चाची तरतूद करण्यात आला आहे तो किती असणार आहे? दोन हजार सातशे पन्नास कोटी रुपये एवढी खर्चाची तरतूद यासाठी करण्यात आलेली आहे. ठीक आहे, म्हणजे Atal innovation mission one point झिरोच्या तुलनेमध्ये टू पॉईंट ओ किंवा टू पॉईंट झिरो त्याची व्याप्ती आणि उद्दिष्ट काय करण्यात आले मित्रांनो, वाढवण्यात आले. म्हणजे Atal innovation mission one point zero अंतर्गत अटल टिंकरिंग लॅब सुरू करण्यात आला होता, लॉन्च करण्यात आला होता. म्हणजे अटल टिंकरिंग लॅब ज्या माध्यमातून शाळा आणि अटल इन्क्युबेशन जे सेंटर आहे त्यामध्ये नवोन्मेषाला, इनोव्हेशनला चालना मिळणार होता, मिळालेली देखील आहे. आणि जागतिक दर्जाचे जे काही नवोन्मेष आहेत, इनोव्हेशन आहे, उद्योजकता आहे, तर त्या माध्यमातून पाठिंबा देण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. आणि आता ह्याची जी व्याप्ती वाढवण्यात आली आहे, वाढीव व्याप्ती काय असणार आहे, तर Atal innovation mission two point O अंतर्गत देशाच्या इकोसिस्टीममधील जी तफावत आहे ते दूर करणं, भरून काढणं, त्यासाठी पुढाकार घेणं आणि त्या अंतर्गत अटल इनोव्हेशन मिशन अंतर्गत एकूण तीन विविध उद्दिष्ट काय करण्यात आले मित्रांनो, निश्चित करण्यात आलेले आहेत. तीन विविध उद्दिष्ट कोणते कोणते आहेत अटल इनोव्हेशन मिशन अंतर्गत निश्चित करण्यात आलेले? त्यातला पहिला आहे स्टार्टअप्समध्ये उच्च यश दर, जे सक्सेस रेट आहे ते सुनिश्चित करणं. म्हणजे उच्च सक्सेस दर सुनिश्चित करण्यासाठी Atal innovation mission two point O अंतर्गत ह्युमन कॅपिटल डेव्हलपमेंट प्रोग्राम राबवलं जाणार आहे. त्या माध्यमातून देशाच्या नाविन्यपूर्ण आणि उद्योजकता इकोसिस्टीम तयार करण्यासाठी आणि ते तयार केलेले इकोसिस्टीम चालवण्यासाठी एकूण पाच हजार पाचशे कुशल व्यावसायिक तयार करण्याचं उद्दिष्ट या अंतर्गत निश्चित करण्यात आलं आहे.
ठीक आहे, म्हणजे पहिला Atal innovation mission two point O अंतर्गत एकूण तीन विविध आपण उद्दिष्ट समजून घेत होतो. त्यातला पहिला उद्दिष्ट म्हणजे स्टार्टअप्समध्ये सक्सेस रेट सुनिश्चित करण्यासाठी एकूण पाच हजार पाचशे कुशल व्यावसायिक तयार करण्याचं उद्दिष्ट यामध्ये निश्चित करण्यात आलं आहे. ठीक आहे, त्याचाच भाग म्हणून स्टेट इनोव्हेशन मिशन देखील सुरू केलं जाणार आहे. ठीक आहे, आणि त्यातून राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशांना एक मजबूत नवोन्मेष आणि उद्योजकता परिसंस्था निर्माण करण्यात मदत केलं जाणार आहे. ठीक आहे, इंटरनॅशनल इनोव्हेशन कोलॅबरेशन प्रोग्राम देखील या माध्यमातून राबवलं जाणार आहे आणि त्या अंतर्गत भारताच्या जे काही नवकल्पना आणि उद्योजकता आहे त्या इकोसिस्टमला आंतरराष्ट्रीय पातळीवर नेण्याचं उद्दिष्ट त्या अंतर्गत ठेवण्यात आलं आहे. हे म्हणजे पहिला जो मुद्दा आपण समजून घेतला, स्टार्टअपचा सक्सेस रेट सुनिश्चित करण्यासाठी कोणते कोणते उपाययोजना केली जाणार आहेत. एक म्हणजे ह्युमन कॅपिटल डेव्हलपमेंट प्रोग्राम राबवला जाणार आहे या अंतर्गत, दुसरा म्हणजे स्टेट इनोव्हेशन मिशन सुरू केलं जाणार आहे आणि तिसरं म्हणजे इंटरनॅशनल इनोव्हेशन कोलॅबरेशन प्रोग्राम राबवलं जाणार आहे. आणि त्या प्रत्येक अंतर्गत काय केलं जाणार आहे ते आपण समजून घेतला. दुसरा उद्देश निश्चित करण्यात आला ते म्हणजे अधिक नवकल्पक आणि उद्योजक इनपुटमध्ये वाढ करण्यासाठी काय काय प्रयत्न केले जाणार आहे. बघा, जे काही नवोन्मेषक असतात आणि उद्योजक असतात त्यांच्या संख्या वाढवण्यासाठी भारतातील भारतीय राज्यघटनेतील आठव्या परिशिष्टा परिशिष्टामध्ये नमूद करण्यात आलेले जे बावीस भाषा आहेत तर त्या बावीस भारतीय भाषांमध्ये स्टार्टअप इकोसिस्टीम तयार करण्याचं उद्दिष्ट यामध्ये ठेवण्यात आलं आहे. ठीक आहे, म्हणजे यासाठी Atal innovation mission two point O launch करण्यात आलेला आहे आणि त्या अंतर्गत एकूण तीस स्थानिक भाषा नवोन्मेष म्हणजे नवप्रकल्प नवपक जे काय <clears throat> माफ करा मित्रांनो, Atal innovation mission two point O अंतर्गत लॉन्च करण्यात येणार आहे. काय, देशामध्ये एकूण तीन स्थानिक भाषा नवोपक्रम केंद्र स्थापन केलं जाणार आहे. त्यासाठी भाषा समावेशक नवोपक्रम कार्यक्रम सुरू केलं जाणार आहे. ठीक आहे, त्या कार्यक्रमाचा भाग म्हणून म्हणजे प्रामुख्याने हे जे काही तीस स्थानिक भाषांचा उल्लेख केला किंवा भाषा समावेशक नवोपक्रमबद्दल आपण माहिती घेतली, ही जे कार्यक्रम आहे नवोपक्रमाचा तर तो जम्मू आणि काश्मीर असेल, लडाख असेल, ईशान्येकडील जे राज्य असतील किंवा आकांक्षी जिल्हे असतील तर त्या जिल्ह्यामध्ये नवकल्पना, नवीन असं उद्योजकता इकोसिस्टीमसाठी एक सानुकूलित वातावरण तयार करण्यासाठी एकूण दोन हजार पाचशे नवीन अटल टिंकरिंग लॅब स्थापन केलं जाणार आहे. कशाचा भाग म्हणून? Atal innovation mission two point O अंतर्गत. ठीक आहे, तिसरं उद्दिष्ट निश्चित करण्यात आलं तो म्हणजे अधिक चांगल्या नोकऱ्या, उत्पादने आणि सेवा प्रदान करणं हे उद्दिष्ट निश्चित करण्यात आलं आहे. ठीक आहे, मग हे तिसरं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी टू पॉईंट ओ मिशन अंतर्गत औद्योगिक प्रवेगक कार्यक्रम सुरू केलं जाणार आहे आणि त्या कार्यक्रमाअंतर्गत नाविन्यपूर्ण जे काही स्टार्टअप्स असतील त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांचा उद्योजकांचा सहभाग वाढवण्यासाठी किमान दहा उद्योग प्रवेगक उभारले जाणार आहेत.
ठीक आहे, अटल इनोव्हेशन मिशन लक्षात आला मित्रांनो सगळ्यांना? चलो, I hope नक्की लक्षात आला असेल. तर या न्यूज अंतर्गत पुढचा म्हणजे क्वेश्चन या ठिकाणी लक्षात घ्या. भारत सरकारने अटल इनोव्हेशन मिशनचा जो कालावधी आहे तो वाढवलेला आहे. मित्रांनो, सांगत असताना कालावधी एक्झॅक्टली किती दिवसासाठी वाढवण्यात आलाय, कोणत्या वर्षापर्यंत वाढवण्यात आलाय हे माझ्याकडनं सांगायचं राहून गेलं, पण ह्या प्रश्न उत्तराच्या माध्यमातून लक्षात घ्या. एकतीस मार्च दोन हजार अठ्ठावीस पर्यंत हा कालावधी केंद्र सरकारने वाढवलेला आहे. हे कालावधी कधी वाढवलेला आहे मित्रांनो? पंचवीस नोव्हेंबरला. ठीक आहे, आणि पंचवीस नोव्हेंबरला कोणत्या गोष्टीचं डिसिजन घेण्यात आलंय, मान्यता देण्यात आलंय, ते म्हणजे Atal innovation mission two point O त्याचा कालावधी वाढवण्याचा डिसिजन घेण्यात आलेला आहे. I hope तुम्हाला हा कंप्लीट न्यूज लक्षात आला असेल. शासकीय योजना या घटकाचा भाग म्हणून परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात. ठीक आहे, चला यानंतर मित्रांनो दुसरा एक न्यूज आपण समजून घेतोय. व्यक्तिविशेषचा पार्ट म्हणून एखादी व्यक्ती चर्चेत असेल, मग व्यक्ती चर्चेत असण्याचं दोन कारण असू शकतात. एक म्हणजे एखाद्या व्यक्तीचं नियुक्ती झाला असेल तर नियुक्तीविषयक घटकाचा भाग म्हणून परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात. दुसरं कारण म्हणजे एखादी व्यक्तीचं जर निधन झालं असेल, निधन झालेली व्यक्ती महत्त्वपूर्ण असेल, काहीतरी उल्लेखनीय कामगिरी केलं असेल तर निधन वार्ता या घटकाचा भाग म्हणून परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात. तर आता दुसरा न्यूज आपण या ठिकाणी कव्हर करतोय तो म्हणजे कादंबरीकार बार्बरा टेलर ब्रॅडफोर्ड सध्याला चर्चेमध्ये आहेत. का चर्चेत आहेत? त्यांचा नुकताच निधन झालेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, कोण आहेत बार्बरा टेलर ब्रॅडफोर्ड? हे कादंबरीकार आहेत. त्यांचा पहिला कादंबरी कोणता होता? अ वुमेन ऑफ सबस्टन्स हे कादंबरी लेखन त्यांनी केलेलं आहे. कधी? एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये. एकोणीसशे तेहतीस मध्ये इंग्लंडमधील लीड्स या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला आहे मित्रांनो. कोणाचा? कादंबरीकार बार्बरा टेलर ब्रॅडफोर्ड यांचा. ठीक आहे, तर बघा एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये सुरुवातीला अ वुमेन ऑफ सबस्टन्स नावाचं कादंबरी त्यांनी प्रकाशित केला होता. बघता बघता ही कादंबरी सर्वात लोकप्रिय ठरली. ठीक आहे, आणि त्या लाखो प्रती बघता बघता ही कादंबरी विकली गेली. कोणाची? बार्बरा टेलर ब्रॅडफोर्ड यांचा. कादंबरीचं नाव काय? अ वुमेन ऑफ सबस्टन्स. मित्रांनो हा न्यूज लक्षात घ्या, म्हणजे ह्या न्यूजचं महत्त्व लक्षात घ्या. हा जो न्यूज आपण इथे या ठिकाणी बघत आहे, व्यक्तिविशेष निधन वार्ता या घटकाचा भाग म्हणून प्रश्न येऊ शकतो. दुसरा म्हणजे पुस्तक आणि लेखक, चर्चेत असणारे जे पुस्तक आणि लेखक असतात त्यावरती पण बेस्ड ऑन पुस्तक आणि लेखक या घटकांतर्गत पण परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात. अ वुमन ऑफ सबस्टन्स या पुस्तकाचे लेखक कोण आहेत, या कादंबरीचे लेखक कोण आहेत, असाही प्रश्न येणाऱ्या परीक्षेमध्ये येऊ शकतो. तुम्ही लक्षात ठेवा, Barbara Taylor Bradford. I hope clear आहे. तर बघा एकंदरीत त्यांच्या कामगिरीचं दखल घेऊन दोन हजार सात मध्ये त्यांना राणी एलिझाबेथ द्वितीय यांच्याकडून ओबी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला होता. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये त्यांच्या नावाने टपाल तिकिटाचं देखील अनावरण करण्यात आलं होता, म्हणजे टपाल तिकीट तिकिटावरती त्यांचं छायाचित्र पब्लिश करण्यात आला होता. ठीक आहे, जवळपास चाळीस भाषांमध्ये त्यांचे अनेक पुस्तक प्रकाशित झालेले आहेत. ठीक आहे, तर बघा बार्बरा टेलर ब्रँडफोर्ड यांनी अशा काही महत्त्वपूर्ण कादंबरीचं लेखन केलेलं आहे. त्या कादंबरी माध्यमातून काही चित्रपटांची निर्मिती करण्यात आला होता. ठीक आहे, असे कोणते कोणते कादंबरी, त्यातले प्रमुख काही कादंबरी बघा. अ वुमेन ऑफ सबस्टन्स, दुसरा आहे होल्ड the dream, तिसरा आहे टू बी the best, चौथा आहे ॲक्ट ऑफ will आणि पाचवा आहे Voice of the Heart. I hope clear आहे. तर आता या दुसऱ्या न्यूजवरती आधारित दुसरा क्वेश्चन या ठिकाणी आपण अभ्यासूया. कादंबरीकार बार्बरा टेलर ब्रँडफोर्ड यांच्याबद्दल अचूक विधाने शोधा म्हणून हा क्वेश्चन तुम्ही बघत आहे. दोन विधानं दिलेले आहेत, त्या दोन विधानापैकी आपल्याला अचूक विधान शोधायला सांगितलेलं आहे. ठीक आहे, या ठिकाणी बघा प्रश्नामध्ये अचूकच्या ऐवजी योग्य, अचूकच्या ऐवजी सत्य, ठीक आहे, असे वेगवेगळे शब्द येऊ शकतात, त्याचा अर्थ एकच निघतो. ठीक आहे, अचूकच्या अपोजिटला चूक, ठीक आहे, योग्यच्या अपोजिटला अयोग्य, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. हे कीवर्ड लक्षात घेऊन परीक्षेमध्ये घाई गडबड न करता, बऱ्याच वेळा असं होतं मित्रांनो, आपण प्रश्न व्यवस्थित वाचत नाहीये आणि घाई गडबड करतो, नजर चुकीने आपण जे आन्सर माहीत असून देखील चुकीच्या पर्यायावरती आपण टिक करतो घाई गडबडीमुळं. सो ते होऊ द्यायचं नाहीये, म्हणून आपण प्रत्येक न्यूज अंतर्गत अशा पद्धतीने क्वेश्चन अभ्यासत आहे. ठीक आहे, कादंबरीकार बार्बर टेलर यांच्याबद्दल आपल्याला अचूक विधान शोधायला सांगितलेले आहे, म्हणजेच बरोबर विधान शोधायला सांगितलेले आहे. दोन विधानापैकी पहिला विधान बघा, एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये प्रकाशित झालेला अ वुमेन ऑफ सबस्टन्स या कादंबरीचे लेखन त्यांनी केले, पहिला विधान बरोबर आहे. दोन हजार सात मध्ये राणी एलिझाबेथ द्वितीय यांनी त्यांना ओबी हा पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. दुसरा विधान देखील बरोबर आहे, म्हणजे बार्बरा टेलर ब्रॅडफोर्ड यांना ओबी या पुरस्काराने सन्मानित करण्यात आला होता. अ वुमेन ऑफ सबस्टन्स या कादंबरीचे ते लेखिका आहेत. ठीक आहे, तर दोन्ही विधान योग्य असल्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तिसरा, ए आणि बी दोन्ही विधानं काय आहेत, बरोबर आहेत. त्यानंतर मित्रांनो अगेन व्यक्तिविषयक घटकाचा भाग म्हणून उरुग्वेचे नवीन राष्ट्रपती म्हणून यामाडू ओरसी यांचं निवड करण्यात आलेले आहे. तर समजून घेऊया कंप्लीट माहिती. यामाडू ओरसी वयाच्या सत्तावन्नाव्या वर्षी उरुग्वेचे नवीन राष्ट्रपती म्हणून निवड झालेले आहेत. ठीक आहे, त्यांचे अपोनंट कोण होते, अल्वारो डेलगाडो. मित्रांनो उरुग्वे हे काय अमेरिका नाही आहे, म्हणजे अमेरिका असता तर मग ते प्रत्येक अपोनंट कोण होते, विरोधक कोण होते, कुणी कोण निवडून आलेले आहेत, कोणत्या पक्षाशी संबंधित आहेत, खूप डीपमध्ये तुम्हाला अभ्यास करायची गरज पडली असती. जर असे काही जागतिक महासत्ता म्हणून ओळखले जाणारे देशापैकी एखादा देश जर चर्चेत असता, आपला भारत, महाराष्ट्र हे ह्यांच्याशी संबंधित जर निवडणूक चर्चेत असेल तर आपल्याला डीपमध्ये अभ्यास करावा लागला असता. पण असे जे काही न्यूज असतात खूप डीपमध्ये जायची गरज नाही, फक्त एवढं लक्षात घ्या, उरुग्वेचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आली, निवडून आलेले आहेत, यामाडू ओरसी हे नाव लक्षात ठेवा. किंवा यामाडू ओरसी सध्या चर्चेत आहेत, कोण आहेत ते, तर ते उरुग्वेचे नवीन राष्ट्रपती म्हणून निवडून आलेत. एवढंच इन्फॉर्मेशन आपल्या कामाचं आहे, लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ठीक आहे, जर खूपच अजून थोडा ॲडिशनली समजून घ्यायचा झाला तर कोणाच्या जागी त्यांची निवड झालेली आहे, म्हणजे पूर्वीचे राष्ट्रपती कोण आहेत, त्यांचं नाव आहे लुई लॅकेल पौ.
ठीक आहे, उरुग्वे हा देश चर्चेमध्ये आहे, तर चर्चेत असणाऱ्या देशाची माहिती आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. दक्षिण अमेरिका खंडातला एक प्रमुख देश म्हणून ओळखला जातो. ठीक आहे, राजधानीचं नाव आहे मॉन्टेव्हिडिओ आणि चलन आहे peso Uruguay. I hope complete माहिती लक्षात आला असेल तुम्हाला. मित्रांनो, एक सगळ्यांना सूचना आहे. सूचना काय आहे? आज सेशन झाल्यानंतर आपले गुरुवार, शुक्रवार, शनिवार तीन दिवस लेक्चर होणार नाही आहेत. ठीक आहे, म्हणजे उद्यापासून गुरुवारीपासून गुरुवार ते शनिवारपर्यंत आपले लेक्चर होणार नाही आहेत. पण अजिबात काळजी करू नका, हे तिन्ही दिवसाचे लेक्चर, तिन्ही दिवसाचे न्यूज एकत्रितरित्या कंपाईल करून जे दररोज आपण अर्धा अर्धा तास डिस्कस करतोय त्याऐवजी एक तासामध्ये आपण गुरुवार ते शुक्रवार सगळे मिस झालेले न्यूज म्हणजे उद्यापासूनचे शनिवारपर्यंतचे सगळे न्यूज आपण रविवारी घेणार आहे, हे सर्वांनी लक्षात घ्या. हे मी आवर्जून आता का सांगत आहे, कारण आपल्यापैकी बऱ्याचशा विद्यार्थ्यांना असं वाटू शकतं की आनंद सरांचं लेक्चरमध्ये सातत्य नाही आहे, चालू घडामोडीचे लेक्चर होत नाही आहे. ठीक आहे, असं तुम्हाला वाटू शकेल. थोडंसं वेगळ्या प्रोजेक्टवरती काम करतोय, म्हणजे तो प्रोजेक्ट म्हणजे तुमच्यासाठीच उपयुक्त असणार आहे, तो लवकरच आपण अनाउन्समेंट करूया. ठीक आहे, प्रोजेक्ट इन the sense थोडं वैयक्तिक काम प्लस चालू घडामोडीशी संबंधित तुमच्यासाठी एक Winsdom I A एसकडून मॅगझिन पब्लिश केला जाणार आहे, त्या मॅगझिनवरती काम करत आहे. ठीक आहे, खूप दर्जेदार क्वालिटीचं मॅगझिन असणार आहे ते, ई बुक स्वरूपामध्ये तुम्हाला मोफत भेटणार देखील आहे ते मॅगझिन. ठीक आहे, तर त्यासाठी काम करत आहे. शनिवारपर्यंत आपले लेक्चर होणार नाही, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. पण गुरुवार ते शनिवारपर्यंतचे सगळे न्यूज एकत्रितरित्या आपण रविवारी कव्हर करूया. ठीक आहे, काळजी कुणीच करू नका. आला का लक्षात? चलो, आणि सोबतच जी काय चालू घडामोडीशी संबंधित अपडेट असतील, नोट्स असतील रेग्युलर स्वरूपामध्ये, तर ते कमी अधिक प्रमाणामध्ये मी Winsdom I A एसच्या टेलिग्राम चॅनलवरती अपडेट करत जातो. हे सूचना सगळ्यांनी लक्षात घ्या. या ठिकाणी आज थांबणार आहे. ठीक आहे, ह्या तिसऱ्या न्यूजवरती आधारित क्वेश्चन थोडं पहिल्यांदा अभ्यासूया. उरुग्वेचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? पर्याय क्रमांक एक यामाडू ओरसी, पर्याय क्रमांक दुसरा अल्वारो डेलगाडो, पर्याय क्रमांक तिसरा लुई लॅकेल पौ, पर्याय क्रमांक चौथा वरीलपैकी एकही नाही आहे. मित्रांनो, हे जे पर्याय बघितलेत सेम उरुग्वे देशाशी संबंधित असणाऱ्या व्यक्तींचे आहेत. म्हणजे प्रश्न ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने विविध परीक्षांमध्ये प्रश्न विचारतात त्याच पद्धतीने मी या ठिकाणी डिझाईन करत असतो. बघा, अल्वारो डेलगाडो हे अपोनंट होते यामाडू ओरसी यांचे. ठीक आहे, तर त्याबद्दल आपण म्हणजे त्यांचंच नाव आपण मेन्शन केला. पूर्वीचे राष्ट्रपती लुई लॅकेलपो. क्लिअर आहे? तर बघा, या प्रश्नाचं जो उत्तर आहे यामाडो ओरसी. I hope complete माहिती तुम्हाला लक्षात आला असेल. जाता जाता परत एकदा शिखर बॅचबद्दल आठवण करून देतो. तुमच्यापैकी ज्यांना कोणाला शिखर बॅच जॉईन करायचं, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, ॲप्लिकेशनचं लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, विविध बॅचेसचं लिंक दिलेलं आहे, माहिती दिलेली आहे, टेलिग्राम चॅनलचं लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. जर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्सच्या माध्यमातून टेलिग्राम चॅनल जॉईन करायला कठीण जात असेल तर तुम्ही टेलिग्राम ॲपवरती जाऊन सुरुवातीला ॲट the rate type करून W I N S Wins D O M I A S, ठीक आहे, अकॅडमी या नावाने टेलिग्राम चॅनल सर्च करा, तुम्हाला टेलिग्राम चॅनल भेटून जाईल. क्लिअर आहे? चलो या ठिकाणी थांबतोय मित्रांनो. इतर बॅचेसबद्दल जसं की विजयस्तंभ हा लाईव्ह बॅच आहे, सुरू आहे सध्याला Winsdom I A S ॲप्लिकेशनवरती. आरंभ आणि ध्येय नावाचं बॅचेस सुरू आहेत. ठीक आहे, दररोज सकाळी आठ वाजल्यापासून रात्री साडेनऊ वाजेपर्यंत यूट्यूबवरती लेक्चर होतात, ते देखील बघत चला. आणि परत एकदा सगळ्यांना आठवण करून देतो, आपले लेक्चर उद्यापासून शनिवारपर्यंत होणार नाही. रविवारी सगळे लेक्चर्स, तीन दिवसाचे लेक्चर मर्ज करून एकत्रितरित्या आपण डिस्कस करणार आहे. ठीक आहे, हे सूचना सगळ्यांनी लक्षात घ्या. आजचं लेक्चर आवडलं असेल लेक्चरला सर्वांनी लाईक करा, इतर मित्रमैत्रिणींना लेक्चर शेअर करा. ठीक आहे, लेक्चर कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. थांबतो या ठिकाणी, परत भेटूया डायरेक्ट रविवारी सकाळी आठ वाजता वीकली करंट अफेअरचं कंपायलेशन करून त्या लेक्चरमध्ये. Thank you, thank you so much for today new discussion. Have a great day.